हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. हा एवढा मोठा चीक दोघी सासूनाईनं काढला आणि याईनं चीक काढला म्हणून मला करावं लागते आता स्वयंपाक. रुपा करू राहिली रस आणि मी टाकतो आता मांडे. पोळ्या करणं माझ्या जीवावर येतात म्हणून मी बनवणार आहो आज मांडे. आणि मांड्याचं पीठ कसं करतात, चुरतात, मांडे कसे करतात हे दाखवणार आहे मी तुम्हाला आज. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. इकडे पहिले घ्यायचं पीठ, पिठात मीठ टाकून घ्यायचं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. तसं मांड्याचं कसं शिल्लकच पीठ लागते. आणि हे पीठ चुरून घ्यायचं मस्त, आपण पोळीले चुरतो तसं. आणि आता आंबे आल्यावर रस आणि मांडे खायला लय मज्जा येते उन्हाळ्याची. आणि तशी बी अखजी झाल्यावरच मांडे खायची आणि रस खायची मज्जा येते. मांडे फक्त रसासंगत चांगले लागतात. वास मस्त येऊ राहिला हो आंब्याचा.
मामानं आणली ते इथनं.
बरोबर झालं का पीठ, का कमी पडलं?
नाही, बरोबर झालं.
हे पहा, पीठ झालं आपलं मस्त चुरून. नवीन गहू हाते, नवीन गव्हाचे मांडे येतात की नाही काय माहीत, पहिली बार करू राहिली. पीठ चांगलं आलं पण. तर हे पीठ एखाद्या टोपल्यात नाही तर गंजात 10 मिनटं मुरू द्यायचं आणखी. लय मेहनत लागते याले, पीठ चुरायले मांडायचं. हे ठेवतो आता मी एका गंजात. देव रुपा गंज. हे एवढं पीठ मुरेला, चूल पेटवतो बाहेर. जवळचं काम असते ना तेव्हा काहीच नाही चालत हे. असं हाताला पाणी घ्यायचं, गोल करायचं मस्त. पतलं असते हे पीठ, बरोबर गोया होते मस्त. हे पहा, एकदम मस्त नरम पीठ झालं आपलं मांडायसाठी, पण तरी बी फुगे येऊ राहिले बा, येतात वाटते. हे असे पीठ चुरल्यावर फुगे आले पाहिजे पतले पतले पिठाले, तेव्हा मस्त मांडे येतात. गरमा किती होऊ राहिली हो माहिती, कशी काय रोज स्वयंपाक करतो तू?
ज्याच्यात आपण पीठ ठेवतो त्यातून असं पाणी काढून घ्यायचं आणि पीठ टाकायचं या गंजात. याच्यावर ठेवायचं झाकण. इकडून तिकडून चिपकते नाही तर पान नाही लावलं की. याच्यावर झाकण ठेवायचं आणि मुरू द्यायचं हे
मिठात झाकण वा.
10-15 मिनटं. याच्यावर ठेवतो मी झाकण आणि देतो आता ठेवून. झालं आपलं पीठ चुरून. आता पेटवतो चूल मस्त आणि करतो मांडे. त्यांना रुपा करते इकडे रस मिक्सरातून काढून. आईनं तर पेटव नाही लावली चूल, पेटवली आईनं चूल. सगळा अंधार अंधार दिसू राहिला. रात्रीचा व्हिडिओ म्हटलं की घामाघूम झालं काम पीठ चुरता चुरताच. सगळ्यात पहिले लागणार आहे आपल्याला मांडे करायला रान्नो, की जे ठेवायला आहे सज्जावर. खिडकी उघड रुपा,
उघडे नाही.
कारण हे लय सही सलामत ठेवा लागते वर, कारण फुटलं की मग परत डबल भेटत नाही. गावात मागायला गेलं रान्नं कोणाच्या घरी तर लोक म्हणतात आमच्याच घरी आहेत आज मांडे. म्हणजे द्यायचं नसते म्हणा, पण सांगायचं मग आपल्या आमच्याच घरी आहेत. म्हणून मी घरीच रान्नं केलं हे मांड्याचं. काळ्या माठाचं नाही, ते लाल माठाचंच केलं म्या, कारण कोणी कसे मांडे करते कोणी कसे मांडे करते तर ते फुट्याचा भेव लागते ना, म्हणून लोक बी देत नाही. त्यासाठी आपल्या घरचं बरं. तसं विकतही भेटतात म्हणा, पण विकत काही आणलं नाही, घरीच बनवलं हे मी माठाचं. पण तेव्हा मी ब्लॉग नव्हती बनवत, ब्लॉग बनवला असता तर सांगितलं असतं तुम्हाला कसं करायचं म्हणून. रांधणं एकदम सोपं आहे, विकत नाही आणावं लागत काही नाही. चला मग करू आता आपण मांडे. ही पहा चूल पेटली मस्त. आता आई लावू राहिली रांधण्याले तेल. तेल लावून घ्यायचं पहिले सगळ्या बाजूनं, म्हणजे मांडा मग मस्त निघते रांधण्याचा. ठेव ना खाली. सगळे फोडं आले त्याले का?
हो ना. आपण मांडी अठीच टाक, पण येऊ दे ना, अठी नाही ना फोड.
लय मोठं झालं ना ते तरी.
ते तेल उठ.
ते मा डोसक्याच्या वर जाते चुलीवर ठेवलं की. हे
मस्त बसले या चुलीवर, मस्त बनले ते.
ते चुलीवर दमस कोणते रान नाही डोसक्याच्या वर जाते.
सगळं सामान आणून ठेवायला लागते. बाहेर चुलीवर स्वयंपाक करतो म्हणलं की पैपाट मी लाटून करतो, तसे थापूनही येतात मले, पण थापून यायला लय उशीर लागते मांडे करायला. असं प्लेटले तेल लावून घ्यायचं पहिले आणि याच्यात उंडे करून ठेवायचे, म्हणजे मग ते उंडेही मुरतात मस्त.
टोपली उचल ना मग काढायला.
हाताला तेल लावून घ्यायचं. पीठ मुरलंशी ना आपलं मस्त. आता पहिले सांग म्हटलं काड्या.
काढेल नव्हत्या ना बाई हो, पहिलेच काढ्या.
इकडे प्लेट भरून आणि मांडा टाकताना जो पहिला उंडा केला तोच उंडा घ्यायचा मांडा करायला, कारण तो उंडा करून मुरेल असते म्हणून. डोळ्यात धुपटही जाऊ राहिला इकडे लय. मांडे जर गव्हा पिठाचे आले या तर मांडे टाकायला टाईम नाही लागत, पण नाही आले की लय जीवार आहे. आणि नवीनच गहू आहे ते. आणि पोळ्यापेक्षा मांडायचा स्वयंपाक लय लवकर होते. ज्याले मांडे येतात त्याला लय सोपी वाटते मांडायचा स्वयंपाक. आणि विशेष म्हणजे भांडे घासायला कमी होतात आणि बायाले भांडे घासणं लय जीवार येतात. माल्या तर लय जीवार येतात भांडे घासणं, म्हणून मला मांडायचा स्वयंपाक लय आवडते. भांडे जरासे कमी होतात. हे पहा एवढे उंडे करून घेतले आणि हेच प्लेट याच्यावर झाकण ठेवायची. या उंड्यावर झाकण ठेवायचं काही गरज नाही. पहिला उंडा घ्यायचा, जो पहिला आपण करतो तो तेलात भिजवायचा, पैपाटाले तेल लावून द्यायचं. ज्याले मांडे येत नाही ना त्यांना पैपाटावर लाटून करायचे, पण मला तसे येतात आणि असे येतात.
पाणी उडते खाली खाली पकडा.
असे जरा जास्त सोपी जातात करायला. ते हातावर थापून लय हे होतात, हातावर थापून लय हात दुखतात आणि भारी जातात करायला. म्हणून मी असेच करतो लाटून. पुरणाचे नाही ते साधेच मांडे आई, नाही तर माणसान पुरणाचे आई. हे असं लाटून झालं की हातावर घ्यायचं आणि मग घ्यायचा फेर. याले म्हणतात झेलीव मांडे.
करू का बंद?
कोणी कोणी म्हणतात निजीवले करतात, झेलीव करतात, पण मला झेलीवच येतात आणि झेलीव मांडे खायले चांगले लागतात.
मी नाही.
हातचा धंदा सोडून तुमच्याजवळ यायला लागल.
आणि तुम्ही मोबाईल खाली नका ठेवत जाऊ.
इथं ठेवायला लागते एक कठ्ठा आपल्याला गड्या.
हां.
इथं एक कठ्ठा आपल्याला ठेवायला लागते.
ओरिजिनल लोकवन आहे हा.
हां, इथं एक कठ्ठा आपल्याला.
हे पा मांडा दिसला का? हा टाकायचा असा रान्यावर सगळा उतून येते मग. हे पा मांडे येऊ राहिले.
तिचे 30 किलो गहू ठेवतो आणि 30 किलो आपले घेतो तिचे. एक कठ्ठा काही ठेवत नाही. ते चांगलंच होतं मांड्याचे गहू गहू.
तसे तुम्ही सिटीत राहत असताना तर गॅसवरही मांडे होतात. फक्त गहू चांगले पाहिजे आणि मांडे करणारे पाहिजे. पुरी कशी लाटली तुम्ही तर चालते. लय तपलं वाटते. हे अशी घडी मारून घ्यायची मग आणि अशी होऊ द्यायची रान्यावरच. पण चटके लय लागतात हाताला. एकदा चटका लागला की बस, टेन्शनचं कामच नाही मग. आई, याच्यात काळ्या लय झाल्या, काळ्या काढ बरं.
हां.
जैतीन नाही तर मग मांडे माझे.
मग शेवडा राहू दे. नाही तपलं का म्हणतो.
मांडे टाकल्यावरूनच तुम्हाला समजत असेल की मांडे येतात की नाही. मांडे टाकताना एका गोष्टीचं ध्यान ठेवावं लागते, पण हातावर मांडा आणि रान्यावरचा मांडा काढा लागते खाली.
ते मेन गोष्ट आहे.
ते लय मेन गोष्ट आहे.
हातावर मांडायचं.
हे पा झाले आपले मांडे. आता हा शेवटचा मांडा ठेवला रान्यावर. हा उलटून घेतो मी. कडक करायसाठी ठेवला होता, पण कडक काही होऊ देत नाही आता, कारण की लय बेदम काम झालं आता जावाजवळ बसून बसून. हिवाळ्यात काही वाटत नाही, पण हिवाळ्यात आंबे नसतात, मांडे चांगले लागत नाही.
नेऊ का?
झालं.
हे ने जा घरात बसायला.
या मांडे खायले गरम गरम आणि नरम नरम.
या जेवण करायला रसन मांडे कोणाकोणाला आवडतात, व्हिडिओ लाईक करा. रसन मांडे आणि मटण कोणाकोणाला आवडते?
मुलामुली जेवण, मम्मी पप्पा जेवण करते.
हे मम्मी पप्पा आमचे जेवण करू राहिले. यायले लयच आवडते मटण, मांडे, रस. तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.